यंदाच्या उन्हाळ्यात पहिल्या आमरसाचं नियोजन तुमचं अजून झालं नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. उन्हाळा चालू झाला की ओढ लागते ती आंब्यांची आणि नुकताच आंब्यांचा शोध सुरू असताना व्हॉट्सअपवर सूत्रांकडून माहिती आली की खराडे Agro थेट देवगडमधल्या बागांमधून हापूस आंब्यांचा स्टॉक आलाय. तसं गाडी काढली आणि थेट पोहोचलो MIDC मधल्या खराडे Agro. खचाखच भरलेल्या आंब्यांचा स्टॉक पाहून एक फोड टेस्ट करायचा मोह काय मला आवरला नाही. प्रत्येक सीझनचा पहिला आंबा खातानाची फिलिंगच एकदम वेगळी असते. यांच्याकडचे आंबे थेट देवगडच्या बागेतून तर आलेले आहेतच, सोबत GI सर्टिफाईडही आहेत असं सांगितल्यावर तातडीने एक डझनाची पेटी घेऊन घरी आलो. संध्याकाळी आमरस करताना नक्की कसा करतायत बघायला गेलो तर मला रेसिपी कळू नये म्हणून कटलेट तळायची जबाबदारी माझ्यावर थोपवण्यात आली आणि बनलेला आमरस थेट फ्रीजमध्ये ठेवताना दिसला. संध्याकाळच्या जेवणात मात्र आमरसाबरोबर पुरी, बटाट्याची भाजी, मसाले भात, कटलेट असा सगळा लवाजमा ताटात आल्यावर फॉर्मॅलिटी म्हणून पहिल्यांदा पुरी भाजीचा एक घास घेऊन जो आमरसावर ताव मारलाय, आहा हा, पहिल्या आमरसाचा आनंद काय तो वेगळाच. बाजूला बसलेल्या छोट्या स्वॅगरने आयुष्यातला पहिलाच आमरस असल्यामुळे फुल राडा करत थेट वाटी तोंडाला लावूनच आमरसाचा समाचार घेतला. तुम्हाला या आमरसाचं नियोजन लावायचं असेल तर खराडे Agro GI certified Devgad हापूस आंब्यांचा भरपूर स्टॉक आलाय. लवकरात लवकर कॉल करून ऑर्डर करा, नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. अक्षय तृतीया आणि गुढीपाडव्यासाठी हापूस आंब्यांची यांचे बुकिंग सुरू आहे आणि विशेष म्हणजे यांची होम डिलिव्हरी सुद्धा मोफत आहे बरं का. त्यामुळे लवकर नियोजन लावा आणि नियोजन लावल्यावर आम्हाला आमरस खायला बोलवायला विसरू नका. महत्वाचं म्हणजे अशाच कडक नियोजनांसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.